नमस्कार मंडळी, आज खाद्य संस्कृती नाही तर महाराष्ट्रातल्या गावांमध्ये पूर्वीच्या काळी काय संस्कृती असायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बारा बलुतेदारांचं गाव. बारा बलुतेदार कोण असायचे तर महाराष्ट्र हे एक शेतीप्रधान राज्य आहे. पूर्वी खेडेगावांमध्ये वस्तू विनिमय पद्धत होती. ह्या पद्धतीच्या केंद्रस्थानी शेतकरी होता, म्हणजेच फक्त शेतकरी हा धान्य पिकवायचा आणि जे शेतकरी नव्हते ते आपले इतर सेवा शेतकऱ्याला प्रदान करून त्याच्याकडनं धान्य प्राप्त करायचे. तर ही पैसे न वापरता किंवा करन्सी न वापरता नुसतं देवाणघेवाण करून आपली घरं चालवणारी ही जी माणसं होती ह्यांना बारा बलुतेदार यांच्यामध्ये डिवाइड केलं होतं. जसे लोहार, चांभार, कुंभार. चला आता इतर सगळ्यांना गावाकडे जाऊन भेटूया.
आणि नाशिकमध्ये अशी अनेक ठिकाणं आहेत जी बघण्यासारखी आहेत, जी आपल्याला माहिती आहेत आणि खूप फेमस आहेत. पण आज मी तुम्हाला असं एक ठिकाण दाखवणार आहे जे तुम्ही बघितलंच पाहिजे आणि जर तुम्हाला नाशिकला यायला जमत नसेल तर या व्हिडिओ मार्फत तुम्ही बघा आणि आपल्या लहान मुलांनाही दाखवा. हा आहे एक खूप जुना वाडा आणि त्या वाड्यामध्ये एक हेरिटेज रिसॉर्ट किंवा हेरिटेज प्रॉपर्टी सारख्या रूम्स बनवलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला आमलेवाडीच्या व्हिजिट नंतर दाखवणार आहे. जे आपल्या साधना विलेजच्या एंडला गेल्यानंतर तुम्हाला इथे दिसणार आहे आणि आमलेवाडीमध्ये आपलं स्वागत करत आहेत मामा, जे काळजी घेतात या पूर्ण वाडीची.
चला, आमलेवाडी. बारा बलुतेदारांचं गाव.
हे असं का नाव दिलेलं आहे? बारा बलुतेदारांचं गाव म्हणजे बलुतेदार हे तुम्ही ऐकूनच असाल. बार्टर सिस्टीम आम्ही शाळेत शिकलेलो इंग्लिश मीडियममध्ये, कारण पूर्वीच्या काळी रुपीज करन्सी असं काही नसायचं, त्याच्यामुळे देवाणघेवाण करूनच आपापली घरं चालायची. जसं सोनार लोहाराकडनं त्याला लागणाऱ्या वस्तू लोह्याच्या घ्यायचा किंवा कुंभार किंवा चांभार, हे सगळे लोक एकमेकांना मदत करायचे विथ एक्सचेंज ऑफ थिंग्स. आणि मेन म्हणजे शेतकरी हे सगळी मंडळी शेतकरी नसल्यामुळे धान्य मिळवण्यासाठी हे सगळे आपापली जे ज्याच्यात प्रवीण असतील त्या गोष्टी जे बनवत असतील. इथे एक बोका आहे, फार गोड आहे, तो सारखा वायर ओढतोय. तर लोहार शेतीला लागणारी अवजारे ही किसानांना द्यायचा आणि त्यांच्याकडनं धान्य प्राप्त करायचं. अशा पद्धतीने बारा बलुतेदारांचं हे आयुष्य चालायचं आणि घरं चालायची. आणि आमलेवाडीमध्ये फक्त पन्नास रुपये अशी फी आणि लहान मुलांसाठी मोफत एंट्री असलेलं हे जे गाव आहे, ही जी वाडी आहे, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष त्यांनी त्यांनी तो काळ खूप छान पद्धतीने पूर्णपणे रंगवलेला आहे. म्हणजे त्यांची घरं कशी असायची, माणसं कशी असायची, त्यांची वेशभूषा सगळं एकदम परफेक्ट. तर आता आपण एक एक करून बघूया, पण त्याच्या आधी ह्या तिघांना बघा तुम्ही. असे तिघं मला फुल फॉलो करतायत शूटभर.
तर एंटर केल्यावरती पहिला आहे आपल्याला डाव्या हाताला दिसणारा सुभेदारांचा वाडा. आर्किटेक्चर इथलं हे जे दिसतंय ना, हा पाटलांच्या वाडापेक्षा खूप वेगळा आहे, तर हा लक्षात ठेवा. आपण पुढे पाटलांचा वाडा पण बघणार आहोत. टू स्टोरीड आहे, रेलिंग त्या काळी जसं असायचं तसं, आणि अटोपशीर घर आहे, खूप जास्ती मोठा नाही आहे. सो हा वडाचा पार्क बनवलेला आहे इथे, एक छोटंसं घर जे सामान्य लोकांचं असायचं. आणि हे आहे साधना रेस्टॉरंट. पूर्वी कसे असायचे, एक छोटासा बाक असायचा, लाकडी टेबल असायचं आणि हे सगळं उघडं असायचं. लाकडी मांडणी आहे गोष्टींसाठी. आणि रसवंती इथे आहे आपलं इंडियन पोस्ट ऑफिस. की पूर्वीच्या काळी हे जे लोखंडी लेटर बॉक्स असायचे, कुलूप असायचं, कधी एक महिन्यानंतर लोकांना पत्र मिळायचं. सो ह्या सगळ्या गोष्टी लहान मुलांना तुम्हाला दाखवायच्या असतील तर हा व्हिडिओ दाखवा. एस एम एस आहे, वायफाय आहे, व्हिडिओ कॉल होतात, तर पत्र म्हणजे काय? हे आहेत आपले पोस्टमॅन काका, आजकाल आपल्याला दिसतात, पण आपले पोस्टमॅन काका कोण हे आपल्याला लक्षात नसतं. पोस्ट ऑफिसच्या शेजारी आहेत संत नरहरी गोपाल सेठ सोनार. याच्यामध्ये सोनं गाळल्या जायचं, तर हे मॅन्युअल असायचं. सोनं चेक करण्यासाठी त्यांची वेगळी वेगळी शस्त्र असायची. टिपिकल गल्ल्यावरती जे सेठ लोक बसायचे, ते शेटजीचं जे म्हणतात, बाय the way, सोनं एक तोळा एकशे अकरा रुपये आणि चांदी दोनशे अकरा रुपये. ती पूर्वीच्या काळची एक तिजोरी पण आहे. दुसऱ्या घरांमध्ये तुम्हाला वेगळे कट्टे दिसतील. हे बघा, रेलिंग लाकडी कसं आहे सागवानी. तर हे आहेत आता कासार. इम्प्रेसिव्ह गोष्ट आहे की कासारांची दुकानं जी असायची ना, त्याला हा कट्टा बायकांना बसण्यासाठी असा जरा उंच असायचा. आय लेवलला सगळ्या बांगड्यांचे रंग वगैरे दिसायचे. घरी लग्न असेल की कसं कासार घरी बांगड्या भरायला यायचा. त्यांची बघा पैशाची पेटी छोटी आहे, म्हणजे किती मायन्यूट डिटेलिंग केलेलं आहे त्यांनी. आता हे आहे किराणावाल्याचं दुकान, खूप कमी आजकाल भाजीवाल्यांकडे पण आपण <laughs> जातो तेव्हा इलेक्ट्रिक असतं. हे बघा, तांदूळ, गहू, किती मोजक्या गोष्टी आहेत तिथे. ही आहे शाळा, आदर्श विद्या मंदिर. भिंत काळ्या रंगात रंगवलेली असायची, ऑइल पेंट सारखा तो दिसायचा. शिक्षक हे लिहायचे आणि विद्यार्थी खाली मांडी घालून बसायचे आणि त्यांच्या हातात असायच्या पाट्या आणि खडू. तर अगदी खरेखुरे दिसतील असे पुतळे त्यांनी बनवले. हे बघा नकाशा. ही झाली आपली शाळा. पाण्याचा एक पिंप पण आहे इथे. हे कसंच सामान्य घर आहे आणि खिडक्या कशा असायचं वरती खालती, मला ह्याचं लॉजिक अजून नाही माहिती, बट येस. हा आहे आमलेवाडी बस स्टॉप, बस स्थानक. आपण आलेलो आहोत लोहाराच्या घरात. गोष्टी आजकालच्या मुलांना म्हणजे अगदी यंग पिढीला अजिबात माहीत नसतील आणि कधी कदाचित त्यांना बघायला पण मिळणार नाही, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा. हा बघा, मी आता भाता चालवतीये. हे आहे लोहाराच्या घराच्या बाहेरचं वर्क स्टेशन. बघा ही अवजारे कशी आहेत. हे ना बकायदा असे खुणा दिसत आहेत मला, ज्याच्यावरती असं मारलेलं दिसतंय लोखंड.
वाव, हे सगळं सारवलेलं आहे. हे आहे चांभाराचं दुकान आणि हे तर आजकाल लहान मुलांना दिसतं. दारं खूप वेगळी आहेत सगळ्यांची, अशी फोल्डिंग असायची, जास्ती करून शटर नसायची. हे शेतकऱ्याचं घर दिसतंय, कारण इथे बघा नांगरण्यासाठी येस बैलगाडीची चाकं आहे, त्याच्यामुळे हे आहे शेतकऱ्याचं. हे पाटा वरवंटा जाती वगैरे बनवून ज्यांच्याकडनं मिळायचे पूर्वी त्यांचं आहे स्टॉल. धरणे टेलर्स हे नाशिकमध्ये आणि खूप काळ ते फेमस होते, त्याच्यामुळे त्यांनी एक रिस्पेक्ट म्हणून त्यांच्यासारखी दिसणारा हा पुतळा आणि हे एकदम जुनं उशाचं मशीन लावलेलं आहे इथे, पण इंटरेस्टिंग आहे. त्याच्यानंतर समर्थ लॉन्ड्री, त्या काळची कशी असायची इस्त्री, आजकाल सगळे इलेक्ट्रिकल, तेव्हा बघा किती जड लोखंडी ही इस्त्री वापरायचे. आजकाल आपल्याला शारीरिक श्रम घ्यावेच लागत नाहीत कुठल्या गोष्टीला. आता हा आहे केशकर्तनालय आणि पूर्वीच्या काळी गाव गावाकडे एकच न्हावी असायचा जो सगळ्यांचे केस कापायचा आणि कधी कधी घरी जाऊन पण कापायचा. तर त्याचं हे छोटासा सेटअप. हा आहे पाटलाचा वाडा, मोठा असा आहे प्रशस्त अंगण आहे, दगडी असं तुळशी वृंदावन जातं आहे, बंब, त्याच्या पितळ्याच्या कळशा. ही गोष्ट वापरायची शेवया बनवण्यासाठी. सो ह्याच्यावरती बसून इथे शेवया बनवायचे, ते पण इथे ठेवलंय. पाटा वरवंटा आहे. तर हे एंटर केल्यानंतर पाटलांची लक्झरी म्हणजे झोका आणि इथे अगदी खरेखोरे दिसणारा असा एक पाटलांचा पुतळा पण आहे. हाँ अपना हाँ मेरा इंस्ट्रक्टर में घूर रहा है. तर पंचायतमध्ये बघा किती जुनी ही लाकडी अशी बाका आहेत. हे बघा हा आहे हँडपंप. हे सगळे मातीचे आहेत हे सगळे कट्टे, हे मातीचा माठ. हे आपले शेतकरी, त्यांची बैलगाडी आणि हे आहेत कुंभार. खूप सिंपल आहे हे घर आणि कुंभाराचं हे गाढव. सो याच्यात कोंबड्या राहायच्या. हे गुरांसाठी आहे, त्याच्यात ससे आहेत. ही आपली खरी विहीर आहे इथे आमलेवाडीतली आणि हे अजून एक घर आहे. अशी आपली आमलेवाडी. तर आता आमलेवाडीच्या शेजारी आपल्याला दिसतं हे रेस्टॉरंट, जिथे आम्ही सकाळी ब्रेकफास्ट करण्यासाठी येतो. मग इथे असे मचाण आहेत ज्याच्यावरती पण तुम्ही छान चिल मारू शकता. हे एक लॉन आहे जिथे खूप मोठी फंक्शन्स लग्नाची होतात. सो आम्ही ज्या दिवशी अराईव्ह झालो ना, ह्या बँक्वेटमध्ये ब्रेकफास्ट अरेंज केला होता सगळ्या वे लग्नाच्या गेस्टसाठी. इथे चहा कॉफी वगैरे चालू होती. आणि या लाईटिंगच्या माळा ज्या दिसतात ना, ह्या पण संध्याकाळी इतक्या सुंदर त्या लाईट करतात. सो आता जाऊया वाड्याच्या आत. हे बघा, हे आहे एक्सटिरियर पूर्ण वाड्याचं. फुल झाडी पण आहे, रिच असा फील येतो. सगळे दगडी हे बांधकाम आहे. सुरुवातीलाच तुम्हाला दिसणार आहे हे सगळं एकदम प्राचीन काळातलं. आणि हा आहे आपला वाडा आणि वाड्यातलं मधलं हे अंगण.
जे आता ते धुतायत. Open to sky. So खूप लोक इथे मंडप टाकून इथे लग्न करतात, विधी करतात. आणि आता ज्या रूम्स आहेत त्यांच्या खिडक्या पण बघा अशा आहेत. सो आतून ते असं आपण उघडायचं, सुंदर दिसतं. आंबा घर, पेरू घर असं दिलं. यांचे लॉक पण बघा, ह्या अशा पूर्वीच्या काळच्या कुंड्या आहेत. वाड्यात विहीर पण आहे.
वाड्याचा फील दिला असला तरी रूम्स एकदम अल्ट्रा मॉडर्न आहेत. एअर कंडिशन, साफ सुथऱ्या आणि अँटिक फर्निचर. बाथरूममध्ये घंगाळ दिलेला आहे instead of a bucket. It's beautiful. म्हणजे एक्सपिरियन्स काही वेगळाच असणार आहे. जर इथे तुम्ही लग्न प्लॅन केलं तर सगळ्या गेस्टसाठी या रूम्स बुक होतील.
सो या रूम्स पण तुम्ही बुक करू शकता आणि खूप वेगळा असा एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल. खूप आवडेल तुम्हाला हा स्टे. सो लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि बाकी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अ, तुमच्या सगळ्या अ, मित्रमैत्रिणींना शेअर करा ज्यांना छोटी छोटी मुलं आहेत, जो हा व्हिडिओ बघू शकतात, एंटरटेन होऊ शकतात आणि खूप सारं काही शिकू शकतात. आणि बाकी remember, I love you all.